shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम देवी कात्यायने नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शारदीय नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण आई भगवतीच्या वेगवेगळ्या स्वरूपाची पूजा करत असतो. आपल्या रूढी परंपरेनुसार कुळधर्म कुळाचार करत असताना घटस्थापना, दुर्गा सप्तशतीचं पारायण असेल, कुंकुमार्चन असेल, यासोबत एक महत्त्वाचा आचार आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन. देवीला आपण माता म्हणतो, तिचं स्वरूप आईचं स्वरूप आहे आणि प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो आणि म्हणूनच देवीचा अंश देवीचं स्वरूप मानून छोट्या मुलींचं म्हणजेच कुमारिकांचं नवरात्रीमध्ये पूजन केलं जातं, ज्याला कन्यापूजन असं म्हणतात. हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये कधी करावं, कोणत्या दिवशी करावं, त्याचा नेमका विधी काय आहे, कुमारिका ज्या असतात त्यांचं वय किती असावं, कन्यापूजन का करावं, त्याचं महत्त्व काय आहे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा, आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. सर्वात पहिला प्रश्न, कन्यापूजन कोणी करावं? स्त्री किंवा पुरुष किंवा स्त्री पुरुष जोडीनं कन्यापूजन आपल्या घरी करू शकता. मग फक्त ज्यांच्या घरी घटस्थापना असेल त्यांनीच कन्यापूजन करावं का? नाही. जसं आपण दुर्गा सप्तशतीचं पारायण देवीला प्रसन्न करण्यासाठी करतो, हा अगदी तसाच आचार आहे. आपल्याकडे घटस्थापना असेल किंवा नसेल तरीसुद्धा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या घरामध्ये देवी स्वरूप कन्यांचं पूजन करून कन्यापूजन हा विधी अवश्य करावा. ही एक मानसपूजा असते, ज्यामध्ये आपण कन्यांना म्हणजेच छोट्या मुलींना देवीचं स्वरूप मानून त्यांची आपण पूजा करत असतो. आता ज्या मुलींची, ज्या कन्यांची आपल्याला पूजा करायची त्यांचं वय दोन ते दहा वर्ष एवढं असावं, कारण साधारणतः दोन वर्षाची मुलगी झाली म्हणजे तिला कुमारिका म्हटलं जातं आणि दहा वर्षाच्या पुढे या मुलींमध्ये रजोगुण उत्पन्न होतात किंवा रजोगुण प्रवेश करतात आणि म्हणूनच सात्विक गुणांच्या कन्या दोन ते दहा वयोगटातील कन्यांचं नवरात्रीमध्ये पूजन करावं. आणि सोबत बटुक भैरवाचं म्हणजेच एक छोटा मुलगा, त्याचं देखील पूजन केलं जातं. आपण कुठल्याही देवीच्या मंदिरात गेलं किंवा शक्तिपीठाच्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला दिसेल की देवीच्या पायथ्याशी बटुक भैरव असतो, जो स्वतः भगवान शंकरांनी स्थापन केलेला आहे. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापूजनासोबत एक बटुक भैरव म्हणजेच एका छोट्या मुलाची देखील या दिवशी पूजा करावी, त्याचा सन्मान करावा. कन्यापूजन का करावं, त्याचं महत्त्व काय आहे? देवी दुर्गेचं सहावं रूप देवी कात्यायनी.
कात्यायन ऋषींच्या आश्रमामध्ये कात्यायनी देवी आठ वर्षांच्या मुलीच्या स्वरूपामध्ये प्रकट झाली होती आणि म्हणूनच देवीच्या या शक्ती स्वरूपाचं पूजन कन्यापूजन या विधीनं केलं जातं. आपल्या घरात आपण कन्यापूजन जर केलं, कन्यापूजन करताना आपण साक्षात देवीची पूजा करत असतो, देवीच्या स्वरूपाची पूजा करत असतो. असं केल्यानं आपल्या घरात नेहमी सुखशांती राहील. आपल्या घरात दारिद्र्य असेल दारिद्र्य हटून जाईल, नेहमी आरोग्य नांदेल. देवीच्या शक्तीनं सर्व संकटांचा नाश होईल. आपला श्रद्धाभाव महत्त्वाचा. श्रद्धेनं आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन अवश्य करा. कन्यापूजन कधी करावं? नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ज्या वेळेला आपण देवी मातेचा जागर, देवी मातेचा उत्सव साजरा करत असतो, प्रत्येक दिवशी देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करत असतो, प्रत्येक दिवशी कन्यापूजन करावं. ज्यांना प्रत्येक दिवशी शक्य नसेल त्यांनी कमीत कमी सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी कन्यापूजन करावं. आणि ज्यांना अगदीच अशक्य होईल त्यांनी नवरात्रीमध्ये कुठल्याही एका दिवशी कन्यापूजन आपल्या घरात अवश्य करावं. किती कन्यांचं किंवा कुमारिकांचं पूजन करायचं ह्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपल्याला जर शक्य झालं नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी एका कन्येला घरी बोलून तिचं पूजन करायचं. प्रत्येक दिवशी एक कन्या अशा पद्धतीनं आपण पूजा करू शकता. किंवा पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार असं करत करत नवव्या दिवशी म्हणजेच नवमीला नऊ कन्यांचं पूजन करावं. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या आजूबाजूला छोट्या मुली आपल्याला मिळत नाहीत, हरकत नाही. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं श्रद्धेनं आपण करावं. हे पण शक्य नसेल तर नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी आपण आपल्याला जेवढ्या मुली शक्य होतील तेवढ्या छोट्या कन्या आपल्या घरी बोलवायच्या आणि त्यांचं पूजन करायचं, मनोभावे पूजन करायचं. जवळपास कुठं अनाथ आश्रम असेल त्या ठिकाणी जाऊन अशा छोट्या मुली असतील त्यांचं पूजन करा. त्यांना त्यांच्या उपयोगी असतील अशा वस्तू द्याव्यात. कन्यापूजन करत असताना या छोट्या मुलींचं वय दोन वर्ष ते दहा वर्षाच्या दरम्यानच असावं. दोन वर्षाच्या मुलीला कुमारी म्हणावं आणि तिचं पूजन करावं. तीन वर्षाची मुलगी असेल तिला त्रिमूर्ती देवी म्हणावं आणि तिचं पूजन करावं. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणावं आणि तिचं पूजन करावं. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणून तिचं पूजन करावं. सहा वर्षाच्या मुलीला कालिका म्हणावं, तिचं पूजन करावं. सात वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणून तिचं पूजन करावं. आठ वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणून तिचं पूजन करावं. नऊ वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणतात, दुर्गा म्हणून तिचं पूजन करावं. आणि दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात, सुभद्रा म्हणून तिचं पूजन करावं. या कन्यांसोबत एक बटुक भैरवाची पूजा देखील करावी. आपल्याला जितक्या शक्य होतील तितक्या कन्यांचं नवरात्रीतील कुठल्याही दिवशी आपण पूजन करायचं. दररोज केलं तर त्याच्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. दररोज आपल्याला कमीत कमी एका कन्येचं जर आपण पूजन केलं नक्कीच आपलं भाग्यवर्धन झाल्याशिवाय राहणार नाही. कन्यापूजन विधी जो कोणी आपल्या घरात करेल त्याच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश कात्यायनी देवी करेल अशी कन्यापूजन या विधीची फलश्रुती आहे.
आता आपण बघूया कन्यापूजन कसं करावं, त्याचा नेमके विधी काय आहे. कन्यापूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये देवीचा अंश म्हणजे स्वतः देवी, देवीचं स्वरूप या कन्यांच्या रूपात येणार असतं. मग समजा आपल्या घरात प्रत्यक्ष देवी येणार असेल तर आपलं घर कसं पाहिजे? आपलं घर एकदम स्वच्छ करून ठेवायचं, शुचिर्भूत करायचं. आपल्या घरामध्ये सर्वत्र गोमूत्र शिंपडायचं. कन्यापूजन आपण सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता. आता या कन्यापूजनासाठी या कन्यांना एक दिवस अगोदर आमंत्रण द्यायचं. त्या घरात येतील त्यावेळेला घरातील सर्व सदस्यांनी त्यांचं स्वागत करायचं, घंटानाद करायचा. प्रत्यक्ष देवी आपल्या घरात आली आहे अशी कल्पना करा. त्यांना घरात आल्यानंतर आसन द्यायचं, त्यांचं पाद्यपूजन म्हणजेच त्यांचं पाय धुवायचे. पाय धुताना एखादी मोठी परात घ्यावी, या परातीमध्ये शुद्ध जल घ्यायचं, पाणी घ्यावं, त्यामध्ये त्यांचे पाय धुवायचे. घरातील जी सुवासीन असते तिनं आपल्या पदरानं त्यांचे पाय पुसावे, त्यांच्या पायाचं पूजन करावं, पायावरती कुंकुवानं स्वस्तिक काढावं. या देवी स्वरूप कन्यांना हळद कुंकू लावावं. देवीला आवडणाऱ्या ज्या वस्तू आहेत, वेणी द्यावी, गजरा द्यावा. तसंच त्यांना शालेय उपयोगी ज्या वस्तू असतात त्या भेटवस्तू द्या. त्यांना आवडतील अशा वस्तू त्यांना भेट द्यावी. त्यानंतर प्रेमानं मायेनं त्यांना जेवण द्यावं. जेवणामध्ये मातेचे आवडते पदार्थ पुरी, खीर, शिरा द्यावा. फळं देताना डाळिंब द्यावेत, केळी द्यावी, सोबत त्यांना दक्षिणा द्यावी. आपल्या घरात साक्षात देवी आली आहे, आपण आपल्या हातानं देवी मातेला भरवत आहोत अशी कल्पना करायची. मंत्राचा उच्चार करायचा. या देवी सर्व भूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र म्हणावा. घरातील सर्व सदस्यांनी या देवी स्वरूप कन्यांचं दर्शन घ्यायचं. या दिवशी आपल्याला शक्य झालं नवार्णव मंत्र किंवा दुर्गास्तोत्र पठण करावं. ओम देवे कात्यायने नमः या मंत्राचा आपल्याला शक्य झालं तर एकशे आठ वेळा पठण करा. आपल्या मनामध्ये शुद्ध भाव ठेवावा, श्रद्धाभाव ठेवावा आणि या कन्यांचं अशा पद्धतीनं नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केव्हाही आपण पूजन अवश्य करावं. आपल्या घरातच जर एखादी छोटी मुलगी असेल तिचं पूजन करावं का? अवश्य करावं. दोन ते दहा या वयोगटातील कुठलीही मुलगी या मुलीचं देवी स्वरूप समजून नवरात्रीमध्ये आपण अशा पद्धतीनं कुमारिका पूजन किंवा कन्यापूजन करावं. त्यांना आपल्या घरी बोलावून भोजन द्यावं, त्यांना सन्मान द्यावा. देवी भगवतीच्या कुळधर्म कुळाचारापैकी एक अत्यंत महत्त्वाचा असा हा आचार कन्यापूजन. आपल्या घरामध्ये यावर्षी नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन अवश्य करा आणि प्रत्यक्ष देवी मातेला आपल्या हातानं जेवण दिल्याचं समाधान आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. देवी मातेच्या कृपेनं आपल्या जीवनातील सर्व संकटांचं निवारण व्हावं, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, हीच मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो, स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. कन्यापूजनाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, माहिती आवडली असेल, जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत आपण शेअर करावी. शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम देवे कात्यायने नमः.